राज्यात अतिवृष्टी सदृश पाऊस सुरू असून संपूर्ण स्थितीवर आपण लक्ष ठेवून आहोत आणि सर्व सुरक्षा यंत्रणांना एकत्रित येऊन नागरिकांना मदत पोहोचवण्याच्या सूचना दिल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. मुंबई, पुणे, रायगड परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू आहे. यासाठी जिल्हा प्रशासन आणि एनडीआरएफ, एसडीआरएफसह नौदल आणि वायुदलालाही सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आवश्यकता भासल्यास नागरिकांना एअरलिफ्ट करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत असून त्यांच्या राहण्याची आणि अन्न पाण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. पुण्यात निवासी भागासह मावळ, मुळशी धरण क्षेत्रातही अतिवृष्टी होत असल्यानं पुण्यात दुहेरी फटका बसत आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र कामाशिवाय बाहेर न पडू नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे.
पुण्यामध्ये जास्त पाणी सर्व परिसरामध्ये वाहून गेलेलं आहे आणि पाणी साचलेलं आहे. त्यामुळे तिथं सर्वात आधी मी collector, Pune municipal commissioner, Pimpri municipal commissioner, police commissioner, त्याचबरोबर SDRF, NDRF यांना सूचना दिल्या. तात्काळ आपण आणि लोकल ज्या आपल्या लोकल बॉडीज आहेत त्यांची जी यंत्रणा आहे, फायर ब्रिगेड आहे, या सर्व यंत्रणा काम करतायत. मी आर्मीला देखील अलर्ट राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. एखाद्या ठिकाणी कुठे लोक अडकले असतील तर त्यांना एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता जर भासली तर ती तयारी त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि सर्वजण रेडी आहेत. आणि सगळ्यांनाच प्रशासनाला सांगितलंय, सर्व आरोग्य यंत्रणा असतील, पोलीस यंत्रणा असतील, आपली रेस्क्यू टीम आहे, या सर्वांनी मिळून एक ॲज अ टीम वर्क करा आणि या सर्व पुणेकरांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत करा. आणि जे अगदी जिथे पूर परिस्थिती आहे तिथल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत. त्यांचं पाणी, फूड पॅकेट, तेही व्यवस्था, राहण्याची व्यवस्था देखील करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शाळांना सुट्ट्या आणि कार्यालयांना देखील मी सुट्ट्या देण्याच्या सूचना केलेल्या आहेत. एकंदरीत सर्व परिस्थितीवर मी लक्ष ठेवून आहे.
मुंबईतल्या परिस्थितीवर उपमुख्यमंत्री Ajit Pawar लक्ष ठेवून असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईत कुर्ला, घाटकोपर या भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं असून 255 पंपांच्या मदतीनं पाणी काढण्याचं काम सुरू आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी मुंबई महानगरपालिकेलाही आवश्यक त्या सूचना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.